नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत कोटे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील आपले शेतकरी आहेत विकास भाऊ भालके. त्याचबरोबर आपल्यासोबत रिद्धी सिद्धी ॲग्रो सर्व्हिसेस घारगाव येथील दुकानदार आहेत. स्वतः ह्यांच्याकडून ह्या प्लॉटची ट्रीटमेंट चालू आहे.
नमस्कार.
तर आपण या प्लॉटवर आलेलो आहेत. तर आपली एक छोटीशी विकास भाऊंची एक ब- यशोगाथा आहे, ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. तर विकास भाऊ, सर्वात प्रथम तुम्हाला नमस्कार.
नमस्कार साहेब.
तुमचं एक अ, परिचय करून द्या मोठ्या आवाजात, एकदम व्यवस्थित पद्धतीने.
मी विकास सखाराम बालके, मुक्काम पोस्ट कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, अ, विकास भाऊ, तुमची ही व्हरायटी कोणती आहे? तुम्ही कशा पद्धतीने ट्रीटमेंट केले? मग तुम्हाला कशा पद्धतीने आमचं मार्गदर्शन लाभलेलं आहे? ॲव्हरेज किती आहे? काय अडचणी आल्या? आज तुमच्या प्लॉटची कंडिशन कशी आहे? दुरी कशा पद्धतीनं चालल? पावसाचं वातावरण कसं आहे? ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे तुम्ही आज केलेलं आहे ह्या त्या गोष्टी सगळ्या सांगायच्या. बाजार कशा पद्धतीने भेटलं, ॲव्हरेज कसं निघालेलं आहे, एक थोडक्यात तुम्हाला जसं आठवलं तसं त्या पद्धतीने सांगायचं आहे.
ही जी व्हरायटी ही अथर्व आहे.
बर.
सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला याची लागवड केलेली आहे.
बर.
तेव्हापासून तर आज तागायत आज तारीख अं, मला वाटते बावीस मे,
बावीस बावीस मे.
हो हो.
बा बावीस मे. अ, एक मेला तिचा पहिला तोडा केला.
बर.
अ, अजिंक्य शेटने आम्हाला सांगितल्याप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये ही व्हरायटी चालू होईल.
बर.
त्या सांगितल्याप्रमाणे त्याच टायमाला ही व्हरायटी चालू झाली.
बर.
एक तारखेपासून तर आज बावीस तारीख आहे. माझ्या अंदाजे एक दीड आहे दीड एक पंधराशे प्लस जाळी आत आतापर्यंत गेलेली.
बर.
अजून माझ्या अंदाजे एक चालू जो रुटीन माल आहे त्या रुटीनला माझ्या अंदाजे एक सात आठशे जाळी अजून जायला पाहिजे.
बर. जाईल. बर.
आणि तिथून पुढं दुरी पण चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊ राहिलेली आहे.
बर.
त्याच्यामुळं अजून मग जाळी वाढू पण शकते. आणि याच्यात अजिंक्य शेठ असू, तुम्ही राठोड साहेब असू, या दोघांनी म्हणजे तुम्ही दोघांनी वेळोवेळी प्लॉट येऊन जे योग्य असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल आमचे प्लॉट हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाले.
हं. बर. बर. बर.
आणि ते डेव्हलप झाल्यामुळं आज आम्हाला याचा चांगला फायदा झालेला आहे. आणि काय झालं, थोडं एक मार्केटच्या बाबतीत एक सुरुवातीला एक एकशे ऐंशी ते म्हणजे पावणे दोनशेच्या आसपास एक अं, एक हजार जाळीला थोडं मार्केट कमी मिळालं. पण तिथून पुढे जी आता पाचशे प्लस जी जाळी गेलेली आहे तिला एक तीनशेच्या आसपास
बर. बर.
मार्केट
मार्केट मिळालेलं आहे. त्यामुळं कुठंतरी हा लेवल झालेली आहे.
लेवल झालेली आहे.
आणि सुरुवातीपासून काय झालं, एक आम्ही दहा एक वर्षामध्ये काय तामटे केलेली नव्हती, त्याच्यामुळे जे भांडवल आहे एक हा एक बावीसशे तेवीसशे काठी नवीन आणायची वेळ आली, शंभर सव्वाशे किलो तार लागली, शंभर एक आपलं सात आठशे डाम लागले.
बर. हा, ते निघालेलं. बर. बर.
त्याच्यामुळे जे भांडवल नवीन उपलब्ध केलं त्यामुळे जास्त खर्च झाला.
बर.
पण आता पुढच्या वर्षी ह्या खर्चाचा कुठेतरी त्याच्यात उपयोग होईल बुवा असं.
बरोबर. तुम्ही आज तुमचा
आणि वातावरण
आणि आणि वातावरणाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे यंदा मे म्हणजे थोडक्यात मार्चच्या पहिल्या हप्त्यापासून तर मग एप्रिलच्या मध्यापर्यंत जे टेम्परेचर आहे हे चाळीस बेचाळीस होतं.
सगळा जो काही बरोबर.
पण त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा तुम्ही दोघांनी आम्हाला जो सल्ला दिला आणि त्याचा आम्ही योग्य कुठेतरी अं, म्हणजे अं, सांगितल्याप्रमाणे आम्ही ते केलं, त्याच्यामुळे ते कुठेतरी व्यवस्थित झालं ना.
बरोबर. बरोबर.
आता न आठ ते दहा दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे.
सारखा पाऊस चालू आहे.
बर.
तर मित्रांनो बघू शकता, आज विकास भाऊंनी तुम्हाला हे सांगितलंय त्या पद्धतीनं ह्यांची टोटल ओव्हरऑल सगळी आठ हजार काडी आहे, अथर्व व्हरायटी आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे दीड हजार प्लस जाड्या जाळ्या निघालेल्या आहे. आठ हजार काडी म्हणजे एक चाळीस ते पंचेचाळीस गुंठे क्षेत्र आहे त्यांचं. त्यांचं छोटंसं क्षेत्र ते एकदम व्यवस्थित पद्धतीनं काम करून चाळीस बेचाळीस तापमान असून सुद्धा प्लॉटची कुठं वाटी, काही व्हायरस, काही गोष्टी झाल्या का?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही साहेब.
तुम्ही प्लॉट करताय, तुम्हाला तिरंगा व्हायरस असेल, प्लास्टिक व्हायरस असेल, काही ह्या गोष्टी जाणवलेल्या आहे का?
आता कालचाच तोडा आहे साहेब, एकशे चाळीस जाळी निघाली, त्याच्यामध्ये एक पाच ते सहा जाळ्या तिरंगा निघाल्या.
हम्म बर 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 म्हणजे त्यापट्टी जास्त प्रमाणात तसं काही प्रॉब्लेम नाही आहे.
प्लास्टिकचा याच्यात कुठंही हेच नाही अजिबात. नाही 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 नाही
तर ओव्हरऑल ह्यांची जी काही दुरी वगैरे आहे ती सुद्धा एकदम छान पद्धतीने आहे. उन्हाळ्यामधली जी काही कंडिशन होती तुमची, तुमच्या गावात इतर म्हणजे जे तुमच्या तुलनेत तुमच्या परिसरामध्ये इतर लोकांच्या प्लॉटच्या बाबतीत आणि तुम्ही याच्या अगोदरही टोमॅटो शेती केलेली, तर त्या तुलनेत तुम्हाला ह्या वर्षी काय बदल जाणवला, म्हणजे दरवर्षीच्या तुलनेत?
प्लॉटमध्ये बसल्यावर समाधान शंभर टक्के मिळाले आम्हाला. <laughs> हो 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 शंभर टक्के,
शंभर टक्के समाधान झालं तुमचं. बर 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 ठीक आहे. अजिंक्य शेठ, तुमची काय म्हणणं आहे? तुमचे दोन शब्द तुम्ही मांडा, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं काय यांचं रहस्य आहे, यांनी कशा पद्धतीनं बाबा दुसऱ्या शेतकऱ्यां सोबत तुमचा काय अनुभव, ह्यांच्यासोबतचा काय अनुभव?
अ, अ, नमस्कार, मी अजिंक्य भाऊसाहेब गाडेकर, रिद्धी सिद्धी कृषी उद्योग घारगाव. तर अ, शेतकऱ्यांनी दिलेलं मटेरियल हे विकास शेठ असतील, सागर शेठ असतील, किरण शेठ असतील, हे सगळ्या शेतकऱ्यांनी दिलेलं मटेरियल, दिलेली माहिती व्यवस्थितपणे त्यांनी त्यांच्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी इथं अ, काम करून त्यांच्या प्लॉटमध्ये चांगलं काम करून दिलेले अ, फवारणी असेल, ड्रिंचिंग असेल स्टार्टिंगला, या सगळ्या गोष्टी योग्य वेळेत योग्य टायमिंगला केल्यामुळं आज त्यांना या ठिकाणी जरी बाजार कमी असले, यांचं गणित नक्कीच या ठिकाणी चांगलं आहे आणि त्यांना याचा फायदा नक्कीच झालेला आहे आणि इथून पुढेही अजून एक दीड महिना होणार आहे. शेतकऱ्यांनी फक्त दिलेली कामे अ, वेळेत जर पूर्ण केली तर शेती ही अ, कधीच तोट्यात जाऊ शकत नाही.
शंभर टक्के.
बरोबर आहे मित्रांनो. तर ह्यांचं एक वैशिष्ट्य असं, सगळ्या शेतकऱ्यांचं, आम्ही रोज बांधावर फिरतोय, रोज प्लॉट व्हिजिट करतो, ह्यांना जी काही औषधं दिलेली आहेत वेळेत काम केलं. तुम्हाला जर शेतीत सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही वेळेत काम केलं पाहिजे. एवढ्या टेम्परेचरशी सामना करून आज अचानक टेम्परेचरमधून अचानक आज मे महिना आहे, आज बावीस मे दोन हजार पंचवीस, हे हा प्लॉट अचानक उन्हाळ्यामधून अचानक आज पावसाळ्यात आलेला आहे. तसं ह्या प्लॉटची जी काही कंडिशन आहे ती एकदम चांगली आहे. आज पाच तोडे पूर्ण झालेले आहे, दीड हजार जाळी निघालेली आहे. तर अजून ह्या झाडाला आता हे फळाचा जो काही अभ्यास तो पाहता, फळाची जी काही लोडिंग पाहता, झाडाला हजार बाराशे जाळी अजून शंभर टक्के उतरणार आहे. तर अशा पद्धतीनं विकास भाऊंनी एकदम शंभर टक्के चांगलं गळीत काढलेलं आहे. तर अशीच मित्रांनो नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.
केलं का? होतं ना. <laughs>